shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर पुणे रस्त्यावरील हॉटेल कोकण किंग काही अंतरावर रविवारी मध्यरात्री मोटार कार घेऊन थांबलेले दाम्पत्याला चाकूचा धाक दाखवून तिघांनी लुटले. त्यांच्याकडील सुमारे 3,72,000 सोन्याचे दागिने लुटून नेले. याबाबत कोतवाली पोलिसांना तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दौंड रस्त्यावर कायनेटिक कंपनीजवळ दोघांना लुटल्याची घटना ताजी असतानाच केडगावजवळ पुणे रस्त्यावर पुन्हा एकदा दाम्पत्याला लुटल्याची घटना घडली. याबाबत पार्थ सारथी पटनाईक यांनी फिर्याद दिली आहे. Petrol pump, ST buses, bus स्थानक, रेल्वे स्थानक यांसह मोठे शासकीय कार्यालय आदी ठिकाणी अग्निरोधक यंत्र बसविलेले दिसतात. मात्र आग लागल्याची घटना घडली तर हे यंत्र चालवण्याचे कसे याचे पेट्रोल पंप वगळता इतर ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणच दिले जात नसल्याचे व्यक्त केलं आहे. उन्हाळ्यात आग लागल्याच्या घटनांमध्ये वाढ होते. विशेषतः पेट्रोल पंपावर तर जास्त काळजी घ्यावी लागते. त्यामुळे येथे काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्यांना अग्निशमन यंत्र वापरण्याचे प्रशिक्षण देणे गरजेचं आहे. सोमवारी दुपारी वेळ अगदी 12-12:30 पासून मोबाईल हातात घेऊन एकटक नजरेने बोर्डाच्या संकेतस्थळावर निकालाच्या चौकटीत आपला परीक्षा क्रमांक आणि आईचे नाव टाकून मुले त्यांची पालक तयार होती. 1 वाजला आणि पटकन क्लिक झाले आणि समोर आली ती ऑनलाईन गुणपत्रिका. दहावीला मिळालेले गुण पाहताच मुलांना आणि त्यांच्या आई-वडिलांना आनंदाचा पारावार राहिला नाही. गुणपत्रिकेची ऑनलाईन प्रत मिळताच मुले त्यांच्या पालकांनीही व्हॉट्सअपच्या स्टेटसवर ठेवले आणि सुरू झाला अभिनंदनाचा वर्षाव. दहावीचा निकाल लागला होता आणि पुन्हा एकदा निकालात मुलींचीच दादागिरी दिसली आहे. जमीन नावावर करून देण्याच्या कारणावरून एकास लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. ही घटना रविवारी वाकुडी शिवारात घडली. मारुती पाटील गवळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तिघा जणांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवीण मारुती गवळी, कुसुम प्रवीण गवळी, किरण प्रवीण गवळी असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. पुढील तपास police head constable DB Palve करत आहेत.
सामाजिक सलोखा व धार्मिक ऐक्याचा संदेश देत ऐतिहासिक ahmednagar शहराच्या 534व्या स्थापना दिनानिमित्त मंगळवारी सकाळी 10 वाजता शहराचे संस्थापक अहमद निजामशाह यांच्या बागरोजा येथील कबरीवर सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या हस्ते चादर अर्पण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमासाठी सर्व नगरकरांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.